नाही, माझं बोलण्याचा उद्देश तुम्हाला वकील हा काळा कोट का घालत असतो ह्याच्यावरती मला तुम्ही काही विश्लेषण करून सांगू शकता का? म्हणजे भारताच्या संविधान एक चेंज केलेलाच प्रकार दिसतोय की हा.
हे कायदे जे बदलतात लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित झाल्यानंतर त्याला शेवटची अभिरूप सूचना ही राष्ट्रपती दिल्या गेल्यानंतर, राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर तो सर्वसामान्य जनतेमध्ये कायदा येतो.
समाधान साहेब, समाजामध्ये ज्या पद्धतीने गुन्हे होत आहेत तर माणसाने पोलिसांकडे जावे की एक वकिलाकडे जावे?
सर्वसामान्य जनतेसाठी सेवक म्हणून पोलीसच काम करत असतात.
जुना कायदा असताना दिलेले निर्णय नवीन कायद्यानुसार बदलू शकतात का?
नाही नाही, हा आपला गैरसमज आहे. जुन्या कायद्याने जर एखादा निर्णय दिला असेल तो त्या कालावधी पुरताच मर्यादित असेल. नवीनच हा भविष्यामध्ये कंटिन्यू राहणार.
कोर्टात जुना कायदा लागू होतो की नवीन? जुन्या कायद्यामध्ये ह्या प्रकरणावरती किती कालावधी जात होता आणि नवीन कायद्यामध्ये प्रकरणावरती किती कालावधी जातो? नमस्कार, आज NB Podcast तुमचे स्वागत होत आहे. आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलत आहोत, जे म्हणजे भारताच्या घटनेवरती आज आम्ही चर्चा करणार आहोत. जो नवीन कायदा आणि जुना कायदा ह्यातला नेमका फरक जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत विक्रोळी कोर्टात बार असोसिएशनचे अध्यक्ष समाधान सुलानी साहेब. त्यांचं आपण स्वागत करत आहोत इथे आणि त्यांच्याच तोंडातून हा फरक जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
समाधान सर, तुमची ही वकिलाकडे जाण्याची जर्नी काय आहे?
वकिलाकडे जाण्याची जर्नी जर बघितली, माझे बंधुराज बाजीराव सुलानी यांनी सांगितलं की आपल्या घरामध्ये कायद्याचा ज्ञान देणारा कोणीतरी व्यक्ती असावा, जे समाजामध्ये आमचा वंचित समाज आहे त्याच्यामध्ये कुठेतरी नाव लौकिक व्हावा, ह्या उद्देशापोटी समाजासाठी आणि बंधुराजाने मला मार्गदर्शन केलं, त्याच्यासाठी हे सर्वस्वी केलेलं आहे.
तुम्ही कुठल्या समाजापैकी येता?
आम्ही चांभार ह्या समाजातून येतो आणि आमच्या समाजामध्ये खूप कमी हे वकील क्षेत्रामध्ये आहेत. त्यासाठी बंधुराजांनी सांगितलं वकिली क्षेत्रामध्ये आपल्या समाजाचं कोणीतरी नेतृत्व करणं असावं, त्या आकसापोटी मी ह्या वकिली व्यवसायामध्ये आलो.
तुम्ही या वकील व्यवसायामध्ये येण्याच्या पूर्वी काय करत होता?
वकिली व्यवसायात येण्यापूर्वी आमचा समाजाचा जो धंदा होता बूट चप्पल रिपेअरिंगचा, त्या उदरनिर्वाहातून मी माझं शैक्षणिक पूर्ण केलेलं आहे आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून मी एवढा मोठा यशाचा पल्ला गाठलेला आहे.
याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
माझे आई वडील, माझे गुरुवर्य आणि माझे भाऊ, जे माझ्याशी बहीण, हे सगळे खंबीरपणे पाठीशी उभे राहिले, त्याच्यामुळे हे सगळं अचिव्हमेंट झालेलं आहे.
समाधान साहेब, कायदा म्हणजे नेमकं काय आहे?
कायदा म्हणजे समाजातील जे लोक आहेत, समाजकंटक, त्यांना कुठेतरी निर्बंध असावे. कारण जर कायदा नसेल तर असं राज्य निर्माण होईल हुकुमशाहीचं आणि त्याच्यामुळे समाजावर त्याचा खूप मोठा परिणाम होईल. त्याच्यासाठी कायद्याचं राज्य आणि कायद्याप्रमाणे राहावं, त्यासाठी हा कायदा खूप महत्त्वाचा भाग आहे.
समाधान साहेब, तुम्ही कायद्याच्या बद्दल जे तुम्ही सांगताय ह्याचे निर्माते एक पद्धतीने संविधानाच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते.
बरोबर आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रेरणा भेटते?
त्यांच्याकडून खूप मोठी, आज जे वकिलीचा हा कोट घातला आहे त्यांचीच प्रेरणा आहे आणि त्यांनी या समाजाला, जो SC ST OBC समाजाला आणि इतर समाजाला त्यांनी जे आरक्षणाचा मार्ग मोकळा करून दिला, त्या आरक्षणाच्या माध्यमातून आज आम्ही समाजामध्ये निर्भीडपणे वकिली करू शकतो आणि फिरू शकतो. याचं सगळं श्रेय जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आणि त्या विचारामुळे आज आम्ही इतक्या मोठ्या पोस्टवर आहे.
समाधान साहेब, वकील हा शब्द, हा वकील काळा कोट का घालत असतो?
खरे सत्य परिस्थिती न्यायालयामध्ये मांडण्यासाठी ज्याला कायद्याने अधिकार दिलेला आहे तो वकील.
नाही, माझं बोलण्याचा उद्देश तुम्हाला वकील हा काळा कोट का घालत असतो ह्याच्यावरती मला तुम्ही काही विश्लेषण करून सांगू शकता का?
वकील हा काळा कोट याच्यासाठी घालतो, न्यायदानाच्या ज्या पद्धती ठरलेल्या आहे, न्यायदानाच्या पद्धतीमध्ये जो हा कोट परिधान केला जातो हा कायद्याचा अविभाज्य घटक म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे. आणि ज्यावेळेस आम्ही न्यायदानाचं काम करत असतो, लोकांना त्याची चुकीची भूमिका नाही जावी त्याच्यासाठी तो प्रयत्न असतो.
समाधान साहेब, जुना कायदा नवीन कायदा यामध्ये फरक कसा ओळखायचा?
जुना कायदा जर बघितला इंग्रजांच्या काळातला होता आणि नवीन कायदा 23 जुलै 2025, 1 जुलै 2025 23ला अंमलात आलेला आहे आणि तो लोकसभे आणि राज्यसभेमध्ये मंजूर झालेला आहे. जुना कायदा इंग्रजांच्या काळातला होता, त्यातल्या ज्या साध्या आणि सोप्या अटी शर्ती होत्या त्याच्यामुळे आरोपींना, लोकांना त्याचा खूप अभय मिळायचं. पण नवीन कायदा तांत्रिकदृष्ट्याने परिपूर्ण कायदा आहे, याच्यामध्ये निकाल सुद्धा लवकर लागतो आणि त्याचे परिणाम जे समाजामध्ये समाजकंटक असतात, जे समाजावर अन्याय अत्याचार करणार असतात, त्याच्यावर खूप मोठा गदा आणणार आहे. त्याच्यामुळे ती समाजामध्ये भीती निर्माण व्हावी. कायदा हा कडक आहे, लोकांवर अन्याय अत्याचार करताना खूप विचार करावा, कारण ह्या कायद्यात अशी तरतूद आहे, जामीन सुद्धा लवकर भेटत नाही, इथपर्यंत ही तरतूद आहे.
समाधान साहेब, तुम्ही आता म्हटलात हा इंग्रजांच्या काळातला जुना कायदा होता, पण आमच्या आणि काही जनतेच्या दृष्टिकोनातून हा कायदा हा संविधानाच्या स्वरूपात आलेला आहे. तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची लेखणी केलेली आहे. तुम्ही त्याच थेट गोष्टीवरती बोलत आहात.
बाबासाहेबांनी जे लिहिलेलं आहे त्याच माध्यमातून, पण जी राज्यघटना तयार करताना ज्या ज्या देशाचं संविधान घेतलेलं आहे ते ज्यावेळेस आपला शिवाजी महाराजांपासूनचा कालावधी जर पकडला, त्या कालावधीपासून जो कायदे तयार केलेले होते त्या कायद्याला आमूलाग्र बदल करून त्याच्यामध्ये जसा जसा वेळ गेला तसा तसा तो कायदा बदल केलेला आहे.
म्हणजे भारताच्या संविधान एक चेंज केलेलाच प्रकार दिसतोय की हा.
आणि हा तुमचा गैरसमज आहे अजून संविधानाला चेंज करण्याचा, कारण त्याच्यामध्ये कोणी संविधान बदली करू शकत नाही. कारण संविधान हे जे बनवताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्याचा विचार करून तयार केलेला आहे, त्याच्यामुळे संविधान चेंज करणं ही अशक्य गोष्ट आहे.
बरं, तर ठीक आहे, सरकार नवीन कायदा आणतं तरी कशाला?
ज्यावेळेस समाजामध्ये अशी काही विपरीत घटना घडते, आपल्याला एक उदाहरण देतो. निर्भया हत्याकांड जे झालं होतं दिल्लीमध्ये, आणि समाजातील लोकांना त्याला असं वाटलं गुन्हा दाखल होईल, मी आतमध्ये जाईल आणि मला जामीन होईल, ही त्याची भावना. पण हिंस्र पद्धतीने एखाद्यावर इतका लैंगिक अत्याचार करून तिला मृत्यूस कारणीभूत राहून सुद्धा कायद्यामध्ये बदल नव्हते. मग अशा वेळेस कायद्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. मग निर्भया हत्याकांडाच्या आदेशाने ते बघितल्यानंतर खरोखर ह्या कायद्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या अशा घटना ज्या घडतात त्या घटनाचा कुठेतरी समाजावर परिणाम होतो, त्यासाठी ही महत्वाची बाब असते. कायदा बदल होणं खूप गरजेचं असतं.
मग जो आज हा नवीन कायदा बदललाय, तुम्ही सरकारच्या माध्यमातून बोलताय, ते कुठून सेंट्रल गव्हर्नमेंट बदलतं की महाराष्ट्र गव्हर्नमेंट मधून बदललं गेलं?
हे कायदे जे बदलतात लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित झाल्यानंतर त्याला शेवटची अभिरूप सूचना ही राष्ट्रपती दिल्या गेल्यानंतर, राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर तो सर्वसामान्य जनतेमध्ये कायदा येतो.
बरं, कायदा बदलण्याची प्रक्रिया कशी असते?
कायदा बदलण्याची प्रक्रिया लोकसभेमध्ये तो कायदा ठेवला जातो आणि तो कायदा मंत्री तो ठेवतो. त्याच्यानंतर तो कायदा बदलण्या त्यामध्ये त्या काय अटी शर्ती आहे संविधानाच्या त्या संसदेमध्ये त्याची चर्चा होते. चर्चाच्या अंती याच्यामध्ये समाजाला किती फायदा आणि समाजाचे दुष्परिणाम किती आहे, फायदा आणि तोटे हे बघून मग दोन्ही सदनामध्ये लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्याच्या चर्चा विनिमय होतो आणि एक मताने ज्यावेळेस कायदा पारित, एक मताने सगळ्या खासदारांनी संमती दर्शवली, ज्या कायद्याप्रमाणे ठरलेला आहे तितक्या खासदारांनी संमती दर्शवली तर तो कायदा संसदेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित होतो.
समाधान साहेब, समाजामध्ये ज्या पद्धतीने गुन्हे होत आहेत तर माणसाने पोलिसांकडे जावे की एक वकिलाकडे जावे?
प्रथमतः सर्वसामान्य जनतेसाठी सेवक म्हणून पोलीसच काम करत असतात आणि पोलिसांची भूमिका त्या सर्वसामान्य जनतेचे सेवक म्हणून असतात. त्यातला महत्त्वाचा भाग जर बघितला, त्यांना जे सर्व पोलीस असतात त्यांना जो पगार उपलब्ध होतो, जो असतो तो ह्या सर्वसामान्य लोकांच्या वेतनातून जे ते काय खरेदी करतात व्हॅटच्या माध्यमातून जो शासनाकडे ते पैसे जमा त्यातून पगार, मग लोकसेवक म्हणून त्यांची गिनती केली जाते. लोकांच्या सेवेसाठी महत्वाचं त्यांचं काम असतं म्हणून लोकसेवक. आता वकिलाकडे कुठे कधी येतात लोक? ज्यावेळेस पोलीस यंत्रणेकडून त्यांना कुठली मदत दिली जात नाही, मदत नाकारली जाते की नाही तुमचं प्रकरण ह्या पद्धतीने हे, मग शेवट त्याला न्यायालयामध्ये दाद मागावी लागते. मग त्याच्यासाठी तरतूद आहे BNS कायद्याच्या 175(3) प्रमाणे न्यायालयामध्ये प्रकरण दाखल करायचं, न्यायालयामध्ये युक्तिवाद करून याचा सखोल तपास ह्या गुन्ह्याचा खूप होणं आवश्यक आहे. मग न्यायालय आदेश देतं आणि आदेश दिल्यानंतर पोलीस ठाण्याला डायरेक्शन दिलं जातं की याचा योग्य तो तपास करून अहवाल न्यायालयात सादर करा.
समाधान साहेब, एक जनतेचं बोलणं असतं की पोलीस आणि वकिलांचं काही साटलोट ठरलंय का?
हा आपला गैरसमज आहे. का गैरसमज आहे? वकील वकिलांची बाजू मांडत असतो न्यायदानामध्ये आणि पोलीस आपल्या ज्या पक्षकार असतो त्यांच्याकडे जो फिर्यादी असतो त्यांची बाजू मांडत असतो. साटलोट जर असतं तर न्यायदानाचं काम न्यायालयामध्ये चाललंच नसतं.
चला तर मग पुढच्या आपण एका प्रश्नाकडे वळूया. एखाद्या विशिष्ट कायद्याचं उदाहरण द्या ज्यामध्ये मोठा बदल झाला आहे.
मी आपल्याला मगाशीच दिलेलं उदाहरण आहे. इतकं भयानक स्वरूप होतं पूर्ण देशभर, त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात संचारबंदीचा आदेश झाला, जाळपोळ झाली, महिलेवर अन्याय अत्याचार होत आहे. मग अशा निर्भयसारखे प्रकरण प्रत्येक राज्यात जर घडले तर त्याला जबाबदार कोण? मग याच्यासाठी हा निर्भयसारखा कायदा अंमलात आणण्याचा केंद्र सरकारचा अतिशय चांगला विचार होता.
बर. जुना कामगार कायदा आणि नवीन लेबर कोड यात काय बदल असतो?
खरोखर अतिशय चांगला प्रश्न आहे. जुने कामगार कायदे बाबासाहेबांच्या कालावधीमध्ये ज्या प्रसूतीसाठी रजेचा, त्यानंतर कामाचा वेळ ठरवलेला होता, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण नवीन कायद्यामध्ये तुम्हाला त्याच्याबरोबर ज्या संघटना, तुमच्या जो कामगार तुम्ही जिथं काम करता तिथले जे बॉस तुमच्यावर चुकीच्या पद्धतीने जर काम करत असेल तर नवीन कायद्याप्रमाणे त्यांच्यावर अंकुश येतो, कारण त्यांना त्यांच्या ज्या सुखसुविधा देणं बंधनकारक असतं. जुन्या कायद्यामध्ये त्या थोडक्यात होत्या, पण नवीन कायद्यामध्ये कामगारांचा विषय ठेवून कामगारांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल हा विषय डोळ्यासमोर ठेवून ह्या नवीन कायद्यामध्ये त्याची तरतूद करण्यात आली.
वकील साहेब, असा कुठला खटला तुम्ही चालवला जे एकदम नावाजलेल्या व्यक्तीचा होता किंवा एकदम ते खूप प्रकरण गाजलेलं असं होतं आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही न्याय दिला का?
अतिशय चांगला प्रश्न आपण मांडला. आपल्याला एकच सांगेल, माझ्याजवळ सध्याचं कुर्ला BST जे प्रकरण होतं त्यातल्या आरोपीची भूमिका मी मांडली. तो खटला बेजबाबदारपणे वाहन चालवून 9 लोकांच्या मृत्यूस जबाबदार ते प्रकरण होतं. त्यामध्ये जे दोषारोपपत्र दाखल केलं आणि चुकीच्या पद्धतीने त्या आरोपीवर जो अन्याय झाला होता त्याची आम्ही वाचा फोडली. त्याच्यामुळे त्या BST प्रशासनाने जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंदवण्यासाठी आम्ही आमची भूमिका मांडली. त्याच्यामध्ये सुद्धा मग त्या कॉन्ट्रॅक्टरांवर गुन्हा दाखल करून त्यांना जामीन घ्यावा लागला. आज आम्ही न्यायालयीन कोठडीत असलो तरी कुठेतरी कायदा आहे हे दिसण्यात आलं. त्याच्यानंतर दुसरं प्रकरण पंतनगर पोलीस ठाण्याला उदानी मर्डर केस खूप भयानक पद्धतीने नेरे जंगलामध्ये त्यांचं केक खाऊ घालून त्यांना मारून त्यांना नेरे जंगलात टाकण्यात आलं होतं. ते प्रकरण सुद्धा खूप महाराष्ट्रभर गाजलं. त्या प्रकरणामध्ये सुद्धा मी अतिशय माझ्या पक्षकारांसाठी चांगली बाजू मांडली. ते प्रकरण अतिशय चांगल्या पद्धतीने मी हाताळलं. त्याच्यानंतर आजच आपल्या घाटकोपर डेपोजवळ तिथे एक मर्डर झालेली होती. त्या मर्डरमधली एका महिलेला विनाकारण पोलीस यंत्रणेने फसवलं होतं. ती फक्त ज्यांनी मर्डर केली त्याच्याबरोबर गाडीवर बसली होती, पण पोलिसांनी असं सांगितलं हिचा गुन्ह्यामध्ये सहभाग आहे असं निदर्शनात आणून दिल्यानंतर, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस आम्ही कागदपत्रांची तपासणी केली, प्रथम खबरची तपासणी केली आणि रिमांडच्या अर्जामध्ये तपासणी केली, तर ह्या महिलेचा दोष नसताना हिला अतिशय गंभीर गुन्ह्यामध्ये तिला अटक करण्यात आली होती. पण कायदा हा कायद्याच्या जागी नक्की काम करतो. तिला न्याय देण्याचं काम आज न्यायालयाने आज तिला जामीनवर मुक्त करण्याचा आदेश दिला. इतक्या मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये पोलीस यंत्रणेने कसं फसवलं होतं ते निदर्शनात आमच्या युक्तिवादामध्ये आणून दिलं आणि तिला आज सोन्याचे दिवस आले. आज तिला जामीनवर मुक्त करण्याचा माननीय सत्र न्यायालयाने आदेश दिला.
बर सर, माहितीचा अधिकार या कायद्यात कोणते बदल झाले आहेत?
माहितीचे अधिकार पहिला जो होता एक कालावधीमध्ये तुम्हाला देणं बंधनकारक होतं. कधी तुम्ही घ्या द्या अर्ज दिल्यानंतर तुम्हाला देणं होतं. पण आताच्या कालावधीत जर बघितलं, तुम्हाला एक टाइमलाईन ठरवून दिलेली आहे, त्या कालावधीत दिली नाही तर तुमच्या वरिष्ठांकडे त्याची तक्रार जाते, तुमचं पेमेंट थांबतं आणि तुम्ही शासकीय काम तुम्ही कुठेतरी गैरव्यवहार केलेला शासनामध्ये, त्यामुळे हे दस्तावेज देत नाही. त्यावेळेस त्यांच्यावर अंकुश आणण्यासाठी माहितीच्या अधिकाराचा वापर केला जातो.
या माहितीचा अधिकाराचा जो कायदा आहे, जनता त्याचा गैरउपयोग तर नाही घेत ना?
नक्की ते पण घेतात, पण ज्यावेळेस प्रकार करतात त्यावेळेस त्यांना कायद्याच्या कचाटीमध्ये पोलीस यंत्रणा योग्य ती त्यांची जागा दाखवतात.
सामान्य नागरिकावर कायद्यातील बदलाचा काय परिणाम होतो?
खूप मोठा बदल होतोय. आपल्याला आज उदाहरण देतो. प्रथम तर आपण एक आपल्याला सांगतो, विनयभंगाचा एखादा गुन्हा झाला, 354 प्रमाणे हा गुन्हा जर झाला तर त्याला माननीय खालचं न्यायालय जामीन द्यायचं. पण आता या नवीन कायद्यामध्ये एक तरतूद करण्यात आलेली आहे, जर विनयभंगाचा गुन्हा झाला त्याला मान्य सत्र न्यायालय जामीन देईल आणि आरोपी तोपर्यंत आतमध्ये राहील. इथे खालच्या न्यायालयामध्ये पहिल्याच दिवशी तो सुटून येणार, पण ज्यावेळेस सत्र न्यायालयात प्रकरण गेल्यानंतर न्यायालय त्याला जामीन देत नाही, कारण तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आता वर्णवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याचे परिणाम गुन्हा करताना आरोपीला भीती वाटली पाहिजे की नाही आता कायदा कडक झालेला आहे आणि याचे परिणाम खूप वाईट होईल, त्यासाठी कायद्याचं राज्य यावं हा उद्देश डोळ्यासमोर येऊन केलेलं काम आहे.
समाधान साहेब, तुम्ही जसं म्हटलं आरोपी, वकिलांना माहिती असता हा आरोपी गुन्हेगार आहे, तरी हा आरोपीकडून वकील का आपला संवाद साधतो?
कसं असतं, कायद्यामध्ये आरोपीला पण फिर्यादीला पण वकील असला तर न्यायदानाचं काम चालेल. जर वकील नसेल आरोपीला तर न्यायदानाचं काम चालू शकत नाही, कारण कायद्यात तशी तरतूद आहे. का तरतूद आहे? प्रत्येकाला न्याय देणं हे कोर्टाचं कामकाज आहे. एकतर्फी जर निकाल दिला तर कुणावर अन्याय होईल. एक म्हण आहे, आपल्याला माहीत असेल मराठी, 100 आरोपी सुटले तरी चालेल पण एक निरपराधाला बळी होता कामा नये. म्हणून ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून त्या प्रत्येकाला वकील देणं हे कायद्यामध्ये तरतूद आहे. आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने लीगल प्राधिकरण चालू केलेलं आहे, त्याचं कार्यालय बांद्र्याला आहे. ज्यावेळेस गोरगरीब जनतेसाठी त्यांना मार्गदर्शनसाठी शासन त्याचा खर्च करतो पण त्याला वकील देतो. हे कशासाठी? कायद्याच्या तरतुदीप्रमाणे कायद्याचं राज्य राहावं त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे.
कायदा बदलल्यावर जुना गुन्हा माफ होतो का?
हा अतिशय हसण्यासारखा प्रश्न आहे, कारण त्याच्या मागचं कारण भारतीय दंड संहितेने गुन्हा केलेला आहे, त्याला BNS कायद्याप्रमाणे शिक्षा होणार नाही, त्याला शिक्षा होणार भारतीय दंड संहितेप्रमाणे. कारण ज्या दिवसापासून कायदा लागला तिथून तो पुढे नवीन कायद्याप्रमाणे चालेल, जुन्या कायद्याप्रमाणे त्याला शिक्षेची तरतूद आहे.
एखादा असा आरोपी खरोखर तुम्हाला माहिती आहे तो आरोपी आहे, तरी तुम्ही त्याच्याकडे त्याच्या साईडवरून उभा राहून त्याला न्याय मिळवून दिला का?
कसा आहे, ह्या व्यवसायामध्ये आम्ही पक्षकाराच्या न्याय हितासाठी लढणारा योद्धा म्हणून आम्हाला बोलतात. आम्ही जर पक्षकाराच्या विरुद्ध भूमिका मांडली, आमचं समाजामध्ये नाव खराब होणार. आम्ही वकिली क्षेत्रामध्ये खरं काय खोटं काय न्यायालय ठरवतो, आम्ही आमची भूमिका मांडत असतो. त्या भूमिकेच्या माध्यमातून न्यायालयाला वाटलं की नाही यांची भूमिका योग्य आहे, त्यावेळेस आमच्या भूमिकेवर कुठेतरी न्यायालयाला वाटलं की संशयास्पद आहे, न्यायालय त्याच्यावर जो न्यायनिवाडा देईल तो आम्हाला बंधनकारक असतो.
जुना कायदा असताना दिलेले निर्णय नवीन कायद्यानुसार बदलू शकतात का?
नाही नाही, हा आपला गैरसमज आहे. जुन्या कायद्याने जर एखादा निर्णय दिला असेल तो त्या कालावधी पुरताच मर्यादित असेल, नवीनच हा भविष्यामध्ये कंटिन्यू राहणार. जुने कायदे ज्यावेळेस संपुष्टात आले पण प्रकरण जोपर्यंत आहे तोपर्यंत ते राहणार. नवीन कायद्याप्रमाणे जे न्यायनिवाडे असेल ते आपल्याला उदाहरणार्थ म्हणून एखाद्या दुसऱ्या प्रकरणामध्ये आपण वापरू शकतो.
तुम्ही कायद्यातील कोणते बदल अनुभवलेत?
कायद्यामध्ये खूप बदल अनुभवले, कारण आत्ताचा जो नवीन कायदा आहे हा तांत्रिकदृष्ट्या अतिशय भक्कम कायदा आहे. कारण पोलिसांना पहिले जे पेपर नुसता पेपरवरच रेकॉर्ड असायचं आणि पेपरला नंतर वाळवी लागणार, दोषारोपपत्र, तो पेपर नष्ट व्हायचा. आजच्या तारखेला तसं नवीन कायद्यात ती तरतूद नाही. आजच्या तारखेला तुमचे सगळे जे पेपर्स आहेत पेपरलेस न्यायालय, न्यायालयामध्ये पेपर नसावे ह्या पद्धतीने कामकाज करण्यासाठी राज्य शासनाने केंद्र सरकारने जी भूमिका अतिशय चांगली. कारण तुम्ही या नंतर आता जे काही प्रकरण असतात सगळे ऑनलाईन दाखल होणार, तुमचा दस्तावेज कधी नष्ट होणार नाही, त्याला कधी वाळवी लागणार नाही, कारण तो डेटा सेव्ह असतो आणि तुम्हाला कधी लागला न्यायदानाच्या कामकाजासाठी उपलब्ध होईल. यापूर्वी आपल्याला उदाहरण देतो, काही प्रकरण असे झाले, SRAच्या बिल्डिंगला आग लागली, पुरावा नष्ट झाला. आता न्यायदानाचं ज्यावेळेस कामकाज कोर्टामध्ये चालेल, पुरावा नष्ट झाल्यानंतर आरोपींना सुटका मिळणार. पण ह्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, तुम्ही जो डेटा सेव्ह असतो तो तुमच्या एका ठिकाणी डेटा सेव्ह नसतो, तो तुमच्या पार हायकोर्टापासून सेव्ह असतो. तुमचा डेटा समजा खालच्या न्यायालयातला संपला असेल तर वरून तो डेटा सेव्ह करून ते परत प्रकरण काढून त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि फिर्यादीला न्याय जलद गतीने कसा मिळेल त्याच्यासाठी प्रयत्न असतो.
ही आपण ऑनलाईन डॉक्युमेंट सादर करतो, हे जे काही सरकार चार्ज घेतो का?
नक्की. त्याच्यासाठी सरकारने AR म्हणून एक संस्था आहे, त्या संस्थेला त्यांनी कायदेशीर अधिकार दिलेला, त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने आमचे जे पेपर्स असतात ते त्यांच्याकडे सादर केले जातात आणि ई फायलिंग बोलतात त्याला. ई फायलिंग झाल्यानंतर ते न्यायालयामध्ये सादर केले जातात.
कोर्टात जुना कायदा लागू होतो की नवीन?
प्रकरण जुने असेल, 1 जुलै 2023च्या अगोदरचा असेल तर जुना कायदा लागू होतो आणि 1 जुलै 2023च्या नंतर असेल नवीन कायदे लागू होतात.
जुन्या कायद्यामध्ये ह्या प्रकरणावरती किती कालावधी जात होता आणि नवीन कायद्यामध्ये प्रकरणावरती किती कालावधी जातो?
जुना कालावधी जो होता सरकारी काम आणि 12 महिने थांब असा होता. एकदा दोषारोपपत्र दाखल झालं ते दोषारोपपत्र कधी 20 वर्ष 25 वर्षात बोर्डावर येणार, तोपर्यंत त्यातला आरोपी मयत होणार, फिर्यादी मयत होणार, साक्षीदार मयत होणार आणि याचा जास्तीत जास्त फायदा आरोपीला व्हायचा. फिर्यादी मयत झाला, साक्षीदार मयत झाला तर ते केसचं प्रकरण पुढे चालू शकत नाही, कारण त्यातले मेन साक्षीदारच जर मयत असेल तर काय त्या प्रकरणामध्ये पुढे जाऊन करणार.
फास्ट ट्रॅक कोर्ट हे काय तुम्ही सांगू शकता?
फास्ट ट्रॅक असं कोर्ट आहे जिथे जलद गतीने न्याय देण्याचं काम, जे समाजकंटक असतात, ज्या समाजकंटकामुळे समाजावर त्यांनी केलेलं कृत्य जे असतंय ते खूप भयानक असतं आणि त्याला वेळेवर कुठेतरी कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी फास्ट ट्रॅक हे अंमलात आणलेलं होतं.
कायद्यातील बदल कुठून शिकावेत किंवा अपडेट राहावं यासाठी काय मार्ग आहेत?
कायद्याचे जे बदल आहे हे संसदेमध्येच अधिकार क्षेत्र आहे, दुसऱ्या कुठल्याही प्राधिकरण नाही. राज्यसभा आणि लोकसभा दुसरे कुठे ते कायद्यामध्ये बदल होत नाही. तिथून जो कायदा अंमलात आल्यानंतर सर्वसामान्यांना राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाल्यानंतर तो सादर केला जातो.
बरं, कोर्टामध्ये असं ऐकलं गेलंय की गरीबाला लवकर न्याय नाही मिळत, पण पैसेवाल्याला लवकर न्याय भेटतो.
हा खूप हास्यास्पद प्रश्न आहे. एक आपल्याला उदाहरण देतो. न्यायालय न्यायदानाचं काम करताना गरीब श्रीमंत कधी बघत नाही. त्याच्यासमोर जे दस्तावेज आलेले आहे, दस्तावेजाच्या आधारे आणि जो पुरावा न्यायालयात आलेला आहे तो श्रीमंत असो गरीब असो, आपल्याला काही उदाहरण देतो ना. आज आपला एक सिने कलावंत आहे शाहरुख खान, अरबोपती खरबोपती, काय त्यांना कायदा ते पाहिजे तसं, पण कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य, त्या कायद्याच्या राज्याप्रमाणे त्याला त्यांनी चुकीचं काम केलं होतं म्हणून त्याला जर आपण बघितलं कुठेतरी त्याला जेलमध्ये राहावं लागलं. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा, श्रीमंताचं आणि गरिबाची तुलना न्यायालयात केली जात नाही.
आम्हाला वकिलाचीच तक्रार करायची तर कुठं करायची?
त्यासाठी बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोवा आमचं पॅरेंट बॉडी आहे, त्यांच्याकडे आम्ही वकिलांनी निवडून दिलेले सभासद तिथे असतात, आमचे चेअरमॅन असतात, सेक्रेटरी असतात आणि इतर पदाधिकारी असतात. ते त्यांच्याकडे ते प्रकरण आपण तक्रार अर्जाच्या माध्यमातून त्याच्यावर शहानिशा करून ते योग्य ते निर्णय घेतात.
कायद्यातील बदल समजून घेण्यासाठी सामान्य व्यक्तींनी काय करावे?
यासाठी मी आपल्याला एक सांगतो, उदाहरण देतो. मुंबईतले नवीन कायदे जसे आले, मुंबईत अनेक ठिकाणी मी शाळा झालं, कॉलेजेस झालं, मस्जिद झालं, मंदिर झालं, तसेच पोलीस ठाणे, अशा अनेक ठिकाणी मी नवीन कायद्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यासाठी मला अनेक पोलीस ठाण्यांनी प्रशस्ती पत्रक सुद्धा दिलेलं आहे. कारण लोकांपर्यंत हा नवीन कायदा काय आहे, त्याचे फायदे काय आहे, त्या लोकांना कळण्यासाठी एक पोलिसांच्या माध्यमातून मी अनेक लोकांना त्याचं मार्गदर्शन केलं.
वकील म्हणून तुम्ही गरिबांकडे लक्ष देता की पैसेवाल्याकडे त्यांना न्याय देण्यासाठी लक्ष देता?
हा आपल्याला सांगतो, अतिशय चांगला प्रश्न मांडला. तुमच्याजवळ जे दस्तावेज आहे त्याच्यावर खरोखर अन्याय अत्याचार झालेला आहे. ज्यावेळेस तुम्ही फिर्यादीच्या भूमिकेमध्ये असेल तर नक्की फिर्यादीच्या बाजूने काम बघेल. ज्यावेळेस आरोपीच्या बाजूने असेल त्यामध्ये काय लॅकुना आहे तो लॅकुना बघून त्याचा जास्तीत जास्त माझ्या पक्षकाराला किती फायदा होईल हा विचार केला जातो.
वकील साहेब, तुम्ही माझ्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर दिलेत आणि तुम्ही नवीन कायदा जुना कायदा ह्यातला खरोखर छान पद्धतीने फरक समजावून सांगितला, ह्याच्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.